नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी, राज्यातून आली सर्वात मोठी बातमी. राज्यात बंदची हाक, जाणून घेऊयात कोणत्या जिल्ह्यात बंद आहे, कोणत्या जिल्ह्यात चालू याची सर्व माहिती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सोमवारी या जिल्ह्यात बंदची हाक. येत्या सोमवारी म्हणजे उद्याच बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचारांची घटना समोर आलेली आहे. या पार्श्वभूमीवर विविध पक्ष संघटना आणि पालक आक्रमक झालेले आहेत. त्यांनी ही बंदची हाक पुकारलेली आहे. तसेच या प्रकरणी आंदोलकांनी पोलीस तपास यंत्रणेला आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले आहे. दोन्ही आरोपींना अटक करावे, त्यांना अटक झाली नाही तर सोमवारी बीड बंद पाळला जाईल असे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. बीड जिल्ह्यामध्ये त्याच आपल्या महाराष्ट्रात विविध प्रकारच्या सध्या काही घटना घडत आहेत. यावर उपाययोजना म्हणून सरकारने काय उपाय केले पाहिजेत, कमेंट करा आपला अभिप्राय. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.